जरा बाळू बोडके पैलवानसाठी. सागर चौगुले हात वरती कर. हा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे. गंगावेस तालीम कोल्हापूर, महान गुरुवर्य विश्वासदादा हरगुल्यांचा पट्टा. टाळ्या वाजवा दोघांसाठी एकदा. 1,11,000 रुपयाची कुस्ती पाहुण्यांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती.
नागरे यांच्याकडून ही कुस्ती लावण्यात येत आहे.
वाह, 1,11,000 रुपयाची लढत. या मैदानावरील 2 नंबरच्या लढतीला प्रारंभ होतोय.
संजू दादा कोंडाजी मामा यांचे चिरंजीव आवड यांचे कमिटीतर्फे सहर्ष स्वागत.
या मैदानातील 2 नंबरच्या लढतीची हात सलामी. या नाशिक जिल्ह्याचा एक अस्सल हिरा, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू बोडके. मूर्त लहान आहे परंतु कीर्त महान आहे त्या पोराची. त्र्यंबकेश्वर जवळ गहुंजे नावाचं छोटंसं गाव, एका रिक्षा चालकाच्या मुलानं वेलुंजे गावचा एका रिक्षा चालकाच्या मुलानं संपूर्ण महाराष्ट्रात या नाशिक जिल्ह्याचं नाव महाराष्ट्र नव्हे तर भारत देशात गाजवलं.
या कुस्तीला वैभव नागरे आणि साईड पंच म्हणून अरुण आप्पा चव्हाण.
मंडळी, ह्याच आठवड्यामध्ये कुमार भारत केसरी किताबाचा मानकरी झाला आणि त्रिवार उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे तो बाळू बोडके. आणि समोर सागर चौगुले.
दत्तूभाऊ भावे यांचं या ठिकाणी कमिटीतर्फे सहर्ष स्वागत.
गंगावेस तालीम कोल्हापूर, कोल्हापूरच्या दक्षिणेची वेस म्हणजे गंगावेस. तो देखील महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे.
अरुण आप्पा कुठे? अरुण आप्पा.
सागर सागर, चड्डी धरली जात नाही या भागात.
अरुण आप्पा चव्हाण.
दोघांची इच्छा असेल, हा दोघांची इच्छा आहे, चड्डी धरून कुस्ती दिली जाईल.
ही कुस्ती लांग धरून दोघांची पण इच्छा आहे.
परंतु बाळूभाऊ कुस्ती बाळू बोडके आणि सागर चौगुले इकडे ऐका, कुस्ती रोखायला चड्डी धरायची नाही, फक्त डाव करा चड्डी धरा.
आपण लांग धरून मान्य
मच्छी गोता करायचा असेल, घोटना ठेवायचा असेल, घिस्सा मारायचा असेल, चड्डी धरा. हा शबास. खान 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 खान, अशीच आक्रमकता आहे त्या बाळू बोडकेकडं. शबास. आणि एक वर्ष आधी हीच कुस्ती मखमलाबादला झाली होती. ओहो बाप रे बाप, जोक जोक जो मेरी जान. अहो काय केलं?
हो डीजे वाले 2 मिनिटं. काय केलं कळालं का कोणाला? पानाला चुना लावून दिला नाही. काही सेकंदात विजय झाला. झुक झुक जो मेरी जान, तुम तो भारत की शान और अभिमान. पैलवान बाळू बोडके विजय झाला. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार.
पापणी पडताच या ठिकाणी बाळू बोडकेनी कुस्ती मारलेली.
पैलवान बाळू बोडके आन बान शान विजय झाला. काही सेकंदात विजय संपादन केला. 2000 रुपयाचे बक्षीस. काय कुस्ती हो, पंचाला मागे दिलं नाही आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू बोडके विजय झाला. आणि मैदानाचे आयोजक हेमंत दादा घुगे यांना खांद्यावरती घेतलं त्या बाळू बोडकेने. इतकं मोठं मन असावं लागतं.